गुंतवणूक करताना तुम्ही कन्फ्युज आहात का की इंडेक्स फंडमध्ये पैसे गुंतवायचे का ऍक्टिव्हली मॅनेज फंडमध्ये पैसे गुंतवायचे आणि याच्यामध्ये नेमका फरक काय? चला जाणून घेऊया. इंडेक्स फंड म्हणजे निफ्टी आणि सेन्सेक्सला ट्रॅक करणार फंड. याच्यामध्ये मॅनेजर कोणताही बदल करत नाही. ज्या कंपन्यांचं वेटेज इंडेक्समध्ये जसं आहे त्या प्रमाणात त्याच्यामध्ये गुंतवणूक केली जाते. जसं मार्केट चालतं त्या पद्धतीने हा फंड देखील काम करतो. याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला खर्च कमी आहे आणि स्थिर परतावा मिळतो. या उलट ऍक्टिव्हली मॅनेज फंडमध्ये जे आहे तो मॅनेजर ठरवतो की कोणते शेअर्स विकत घ्यायचे, कितीला विकत घ्यायचे, किती रुपयांना विकायचे, किती प्रमाणात ते ठेवायचे आहेत. याच्यामुळे याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला जास्त खर्च करावा लागतो. याच्यामध्ये परतावा जास्त मिळू शकतो पण जोखीम सुद्धा जास्त आहे. जर तुम्हाला मार्केट बरोबर राहायचं असेल तर तुम्ही इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करू शकता, पण तुम्हाला जर जास्त परतावा हवा असेल तर तुम्ही एक चांगल्या ऍक्टिव्हली मॅनेज फंडमध्ये देखील गुंतवणूक करून जास्त फायदा कमवू शकता. तुम्ही कोणत्या फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे आम्हाला कमेंट करून सांगा.